Marathi कोडी सोडवा, डोके चालवा, डोके लढवा. बघू बरं कोण हुशार आहे. उत्तर कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक एक. दोन बहिणी एकाच रंगाच्या, घट्ट यांचे नाते. एक बहीण हरवली तर दुसरी कामी न येणारी. उत्तर कमेंट करून सांगा. तुम्हाला दहा सेकंदचा टायमिंग दिलेला आहे.
उत्तर आहे चप्पल किंवा बूट व सँडल. प्रश्न क्रमांक दोन. लोक मला खाण्यासाठी विकत घेतात, पण ते मला कधीच खात नाही. ओळखा पाहू मी कोण आहे? उत्तर कमेंट करून सांगा. उत्तर खूप सोपं आहे बरं. बघू कोणाला येतं या कोडीचे उत्तर. उत्तर आहे प्लेट आणि चमचा.